नेमके आले पिकाचे दर काय चालू आहे? चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहात Agro Farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित व आले पिकाच्या बाजारभावाविषयी या चॅनलवरती व्हिडिओ येतच असतो, त्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून काय होईल, आले पिकाचे जे काही रेग्युलरली अपडेट तुम्हाला वेळेवर भेटेल आणि त्यातूनच निश्चितच तुमचा निश्चितच फायदा होऊ शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर या चॅनलला Subscribe करा. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या 1-2 दिवसापासून आपल्याला अपडेट देऊ शकलो नाही, कारण की काही तांत्रिक अडचणीमुळे व्हिडिओ आलेला नव्हता. तर आजची जी काही खरेदी आहे तर ती जो काही नवीन माल आहे तर तो 2500 रुपयापासून ते 3500 रुपयापर्यंत देखील आपल्याला खरेदी बघायला मिळत आहे. जे काही नवीन प्लॉट आहे हे भाव त्या नवीन मालाचे आहेत. व त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही बऱ्याच जणांचा काही खोडवा प्लॉट बाकी आहे तर त्या शेतकऱ्यांचा जे काही भाव आहे तर तो आपल्याला 4500 रुपयापासून तर 4-5 हजार रुपयापर्यंत देखील बघायला मिळत आहे. व जो खोडव्यातला जो काही नवीन माल आहे तर त्याची खरेदी आपल्याला 3000 ते 4000 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नेमके काय बाजार भाव चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व त्यासाठी व आधी अशाच प्रकारे आले पिकाचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्की करा, जेणेकरून आपला निश्चितच फायदा होऊ शकतो.